ना आमच्या वाडा नगर परिषदेसाठी आता हेमांगी पाटील यांनी नगराध्यक्षपदाचा उमेदवार भरलेला आहे त्याचबरोबर दहा उमेदवारांनी पण फॉर्म भरलेले आहेत बाकीचे काही जे, जे उमेदवार राहिले आहेत ते आता संध्याकाळपर्यंत क्लिअर करून उद्या संध्याकाळपर्यंत उद्यापर्यंत भरले जातील आणि मला वाटतं का चांगलं वातावरण असल्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे आमचा उमेदवार नक्की जिंकेल याच्यामध्ये काही प्रश्न नाही तुमचं मित्रपक्ष भाजप असल्या कारणाने भाजप बरोबर युती न करताना दोन्ही पक्ष ते शिंदेगड असो किंवा भाजप असून निवडणूक लढवलेले काय पण प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता पालघर जिल्ह्यामध्ये बघितलं तर पालघर असेल धानू असेल वाडा असेल जवार असेल प्रत्येक ठिकाणी खालच्या लेवलला आम्हाला अधिकार दिलेले आहेत आणि त्या अधिकाराच्या माध्यमातून आम्ही लोकल बॉडी असल्यामुळे प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे ह्या संधीचा फाय आता लोकलमध्ये काय लोकसभा विधानसभा आपण एकत्र महायुतीमध्ये लढलो पण खालच्या बॉडीमध्ये प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे या माध्यमातून वरच्याच लेवलला बरं अंडरस्टँडिंग करून जिथे जिथे होत असेल तिथे तिथे प्रयत्न करावे आता बघा आम्ही जव्हार मग आपला जव्हारमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र आलो आहे पुन्हा ढाणूमध्ये पण राष्ट्रवादी शिवसेना एकत्र आलो आहे आता इथे पण प्रयत्न चालू आहेत झाले तरी आजून बावीस तारीखपर्यंत पार्टी पुढे घ्यायचं आहे आणि जर जो येत त्याच्यामध्ये आपण सहकार्य करून एकत्र येऊन लढायची आमची तयारी आहे नाही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब किंवा अजित पवार साहेब हा जो निर्णय देतील तो आम्हाला सर्वांना बंधनकारकच आहे पण आमच्या लेवलला तर आमचा प्रयत्न प्रत्येक पक्ष आपाप प्रयत्न करत असतो त्या माध्यमातून आज सुरुवात झालेली आहे पक्षात म्हणजे जुन्या नव्याचा वाद खूप चर्चेला जातो तर या संदर्भामध्ये या निवडणुकीत जुन्या कार्यकर्ते नवीन कार्यकर्ते मिळून योग्य पद्धतीने निवडणूक लढली जाईल काही हंड्रेड पर्सेंट आमच्यामध्ये एकजूट आहे आम्ही सर्व सदस्यांना आमच्या सर्व पदाधिकारी प्रकाश पाटील असेल आमचे आमदार मोरे साहेब असतील जिल्हा प्रमुख चव्हाण वसंत चव्हाण चव्हाणजी असेल साहेब असतील आम्ही सर्व एकत्र बसून हा निर्णय घेतलेला आहे सन्मान्य शिंदेसाहेबांच्या माध्यमातून आणि हे करत असताना जुना नवीन इथे वाद काही नाही आता आपल्याला उमेदवार आपल्याला निवडून आला पाहिजे या माध्यमातून आपण महिनात उतरायचं त्या माध्यमातून करतोय थी गटा थी, गटा, गटा, धाली, ए, काई। आता तुमची चर्चा राष्ट्रवादी गटाची पॉवर गट असे अजितदा पवार असो किंवा शरद पॉवर गटा यांची चर्चा झाली आहे नेमका त्याच्यामधून काय नाही चर्चा चालू आहे आता सन्माननीय पाटील साहेब आमदार साहेब सगळे बसतील संध्याकाळपर्यंत मार्ग काढू उद्यापर्यंत संपवायचा प्रयत्न करू झाली आपण मग ओके